सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये गॉसिप मराठी क्वीनमध्ये. तर आजच प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. रितेश सर त्याचबरोबर केदार शिंदे जे आहेत ते आले होते आणि त्याचबरोबर रितेश देशमुख यांनी सांगितलं आहे की घरामध्ये काय काय बदल होणार आहेत आणि इथे महेश मांजरेकर सरांनी पण का बरं होस्ट नाही केलं, कारण त्यांना पण बरेचसे असे मूवीज आहेत की त्या करायच्या आहेत आणि 3 महिने त्यांना पण सुट्टी नव्हती, त्यामुळं ते त्यांच्या जागी इथं रितेश देशमुख जे आहे ते होस्ट करणार आहेत. तर सांगायचं झालं तर आज प्रेस कॉन्फरन्समध्ये खूप सारे असे खुलासे झाले आहेत की बिग बॉस मराठीची थीम काय असणार आहे असा प्रश्न विचारला गेला. तर त्यांनी सांगितलं आहे की चक्रव्यूह असणार आहे. तर ते त्यांनी जो मागे प्रोमो आला होता त्यामध्ये सांगितलं होतं की चक्रव्यूहामध्ये सगळे सदस्य अडकणार आहेत. तर जी घराची थीम आहे ती सुद्धा चक्रव्यूहासारखीच असणार आहे. आता बघूया कशी थीम ठेवतात ते. घर पण लवकरच आता लक्षात येणार आहे की कसं असणार आहे ते. आणि रितेश सरांनी सांगितलं आहे की त्यांचा सर्वात आवडता बिग बॉसचा आत्तापर्यंतचा जो म्हणजे सदस्य आहे तो आहे शिव ठाकरे. तर शिव ठाकरे त्यांना खूपच आवडलेला आहे त्यांचा गेम. तर बिग बॉस मराठीचा तो विनर आहे दोन नंबरच्या सीझनचा. त्याचबरोबर बिग बॉस 16मध्ये पण होता तो, रनरअप राहिला आहे तो आणि जिंकलं होतं MC स्टॅनने. तर सांगायचं झालं तर रितेश देशमुख जे आहेत ते होस्ट करणार आहेत म्हटल्यानंतर खूपच कल्ला होणार तर आहेच. तर त्याचबरोबर थीम सांगितली आहे घराची हाऊस टूर आता लवकरच येणार आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही आता कसं होस्ट करणार, तुमचा स्वभाव तर खूपच शांत आहे, तुम्ही कसं सदस्यांना कसं त्यांना ओरडणार, काय करणार? ते म्हटले मी माझ्या स्टाईलमध्येच करणार आहे जे करणार आहे ते. तर सांगायचं झालं तर खूप सारे प्रश्न असे रितेश सरांना विचारले गेले, त्यांनी पण उत्तरं दिले खूपच छान. तर जे सदस्य चांगले वागतील त्यांच्याशी ते चांगले असणार आणि जे सदस्य दंगा घालणार, कट कारस्थानं करणार त्यांना ते बरोबर धडा शिकवणार असंही ते बोललेले आहेत. त्याचबरोबर काही सदस्य असे आहेत की ते येऊ शकतात. तर त्याच म्हणजे असं वाटतंय की जी जाऊबाई गावात जी आहे सिरियल होती ती रियालिटी शो होता, त्यामधील संस्कृती साळुंके हिचं नाव येतं आहे समोर. वर्षा उसगावकर हे सर्वात मोठं नाव आहे की ते येणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये. तर लवकरच हाऊस टूर कशी आहे ते घेऊन येते मी. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.